मित्रांनो वर्षभर लागणारे धान्य आपण बऱ्याच वेळा वर्षाच्या सुरुवातीला घेऊन त्याची साठवणूक करत असतो मग धान्य तुमचं बाजरी ज्वारी गहू काही असू द्या त्याला बराच वेळा कीड लागत असते मग या किडी लागू नये या किडींचा प्रादुर्भाव होऊ नये गहू किंवा बाजरी ज्वारी खराब होऊ नये म्हणून आपण धान्य साठवताना भरपूर केमिकलचा वापर करत असतो अगदी विषारी केमिकल त्याच्यामध्ये आपण बराच वेळा मिथिल ब्रोमाइड मॅग्नेशियम फॉस्फोराईड बोरिक ॲसिड अशी भरपूर विषारी त्या ठिकाणी केमिकल्स धान्य साठवणी करताना वापरतो मित्रांनो हे विष आपण थोड्या प्रमाणात जरी वापरत असलो पण आपल्या शरीरात त्याचा थोडा का होईना अंश आपल्या शरीरात जात असेल आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराला गंभीर परिणाम होण्याची शक्यता सुद्धा असते मग याच्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला काही असे नैसर्गिक चार ते पाच उपाय सांगणार आहोत की ज्यामुळे तुम्ही कोणताही विषारी पदार्थाचा वापर न करता तुमचं कोणतंही धान्य असू द्या म्हणजे गहू बाजरी ज्वारी डाळी काही असू द्या तर ते तुम्ही अगदी दोन तीन काय चार वर्षपर्यंत साठवून ठेवू शकता तेही कुठल्याही किडीशिवाय धान्य खराब होऊ नये म्हणून करण्यात आलेले हे नैसर्गिक उपाय यामध्ये लागणाऱ्या वस्तू या नैसर्गिक आहेत त्या आपल्या घरातच उपलब्ध असतात म्हणजे यामुळे याला खर्च येणारा खर्चसुद्धा अतिशय कमी मात्र एक दोन रुपयाच्या खर्चामध्येच तुम्ही धान्य चार ते पाच वर्षापर्यंतसुद्धा साठवू शकता यातील एक दोन उपाय कदाचित तुम्ही केलेले सुद्धा असेल पण त्याची करण्याची योग्य पद्धत माहीत नसल्यामुळे तुमची चुकीची पद्धत वापरल्यामुळे तुमचे गहू किंवा जे काही धान्य असेल ते खराब झालेलं असेल पण यातला शेवटचा उपाय असा आहे की ज्याला खर्च दोन रुपये लागतो पण तो जर का उपाय जर एकदा केला तर परत कधीच तुमचं धान्य खराब होण्याची शक्यता येत नाही त्यामुळे अतिशय महत्त्वाची माहिती होणार आहे विषमुक्त खाद्य तुमच्या अन्नामध्ये जर विष तुम्हाला टाळायचा असेल विषांचा अंश येऊ द्यायचा नसेल तर हा व्हिडिओ पाहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून शेजारील बेलआयकॉनचं बटन जरूर दाबा मित्रांनो तुमच्या घरात साठवण्यात आलेलं धान्य खराब होऊ नये म्हणून काही नैसर्गिक उपाय या ठिकाणी सांगणार आहोत की ज्यामुळे तुमच्या शरीरात कुठल्याही विषांचा कण जाण्याची शक्यता नाही तर सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत की विषारी औषध वापरूनसुद्धा तुमचे गहू बाजरी ज्वारी जे काही धान्य आहेत ते खराब का होतात तर धान्य खराब होण्याचं एकच महत्त्वाचं कारण असतं तर ते म्हणजे त्याच्यामध्ये उपलब्ध असलेली आर्द्रता किंवा पाण्याचे प्रमाण आपल्याकडे पद्धत आहे की धान्य आपण साठवण्याआधी वाळवत असतो मग तुम्ही म्हणाल की वाळवल्यानंतरसुद्धा कशी आर्द्रता येते तर कोणतंही धान्य एकदा स्टोअर केल्यानंतर ते हवेमधलं बाष्प त्या ठिकाणी उडत असतं आणि जसंजसं बाष्पांचं प्रमाण त्याच्यामध्ये वाढायला लागेल त्यामुळे त्याच्यामध्ये जे काही असणाऱ्या किडी आहेत तर त्या वाढण्यास पोषक वातावरण तिथे तयार होते आणि अगदी महागडी केमिकल्स विषारी केमिकल वापरूनसुद्धा त्याच्यामध्ये किडे लागण्याचा धोका संभावत असतो त्यामुळे आपल्याला ही आर्द्रता कशी कंट्रोलमध्ये राहील यावर काम करावे लागेल आणि ते सुद्धा कसं कमी खर्चात करावं लागेल ते आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत तर सर्वप्रथम आपण चार ते पाच उपाय जाणून घेणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी साठवणूक करताना काय अशी सोपी गोष्ट करायची की ज्यामुळे अर्द्र त्यामध्ये येणार नाही आणि मुळीच अद्रताच नाही आली तर किडी तयार होण्याचा प्रश्नच त्यामध्ये उद्भवणार नाही चला तर मग मित्रांनो जाणून घेऊयात चार असे उपाय की ज्यामुळे तुमचं धान्य खराब होणार नाही आणि हे जर तुम्ही वापरले तुम्हा तर तुम्हाला तुमच्या धान्यात कोणते विष ठेवण्याची सुद्धा गरज पडणार नाही तर यातील सगळ्यात पहिली पद्धत ज्याच्यासाठी लागणार आहे तीन गोष्टी पहिली गोष्ट याच्यात लागेल ती म्हणजे लसूण दुसरी गोष्ट माचिस आणि तिसरी गोष्ट म्हणजे चुन्याचे खडे तर या तिन्ही गोष्टी अगदी व्यवस्थित प्रमाणात घेऊन तुम्हाला तुमच्या धान्यामध्ये दोन तीन ठिकाणी ठेवायच्या आहेत तुम्ही जर एकदा ड्रममध्ये कशामध्ये जर धान्य साठवत असाल तर त्याच्या अगदी वेगवेगळ्या थरामध्ये दोन तीन ठिकाणी हे तुम्हाला ठेवायचं असतं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ड्रममध्ये एखाद्या कोटीमध्ये ठेवत असाल तर त्याचं झाकण लावताना एक छोटीशी काळजी घ्यायची आहे की तिथे तुम्हाला पेपर किंवा प्लास्टिकचं एक आवरण घेऊन ते सील करायचं आहे कारण की लसूण माचिस आणि हे जे काही चुना आहे तर याचा एक प्रॉपर गॅस तयार होतो आणि तो, तो गॅसच कीड तयार होण्यास रोखत असतो त्यामुळे हा गॅस बाहेर गेला नाही पाहिजे तर अशी काळजी आपल्याला घेण्यासाठी ते सील करणं आवश्यक असतं आता त्यानंतरची दुसरी पद्धत जी पारंपरिक आहे जी भरपूर लोकांना माहिती आहे फक्त तिची वापर करण्याची पद्धत माहिती नसल्यामुळे ती पद्धत अगदी व्यवस्थित असूनसुद्धा किडी लागतात तर ती आहे कडुलिंबाची पद्धत यामध्ये आपण कडुलिंबाची पाने छोट्या कडुलिंबाच्या काड्या आणि माचीस याचा वापर करत असतो तर आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं की हे जे काही पानं आपण गव्हामध्ये किंवा इतर धान्यात मिक्स करतो मग ते काही कालांतराने ते वाळून जातात आणि ते वाळलेले असल्यामुळे ते बाजूला निघत नाही आणि त्याचं पिठामध्ये भरडले जातात आणि पीठ कडू होतं तर हे होऊ नये म्हणून काय करायचं आहे एक कापडाचं कापड घ्यायचं आहे कापडामध्ये कापडामध्ये त्याचे काही हिरवे पानं आणि आणि ज्या काही ताज्या काड्या आहेत तर त्या लावून कापडामध्ये गुंडाळून आपल्याला ठेवायचे आहे की जेणेकरून त्याचा वास त्या ठिकाणी जाईल पण त्याचे मिक्सअप त्या ठिकाणी होणार नाही यानंतर तिसरी आणि छोटीशी नवीन पद्धत जी आहे एरंडेल तेलाची पद्धत यामध्ये एरंडेल तेल थोडंसं घ्यायचं आहे आणि ते पूर्ण गव्हावर थोड्याफार प्रमाणावर शिंपडून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिक्स करूनच तो गहू आपल्याला स्टॉक करायचा आहे पण याचा प्रॉब्लेम असा होतो आहे थोड्या प्रमाणात असेल तर ठीक आहे नाहीतर भरपूर प्रमाणात एरंडील तेल लागू शकते आणि त्यामुळे हे इकॉनॉमिकल होऊ शकत नाही आता यानंतरचा चौथा उपाय की ज्यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही मार्केटमधून एक दोन तीन एक गोळी त्या ठिकाणी भेटते आयुर्वेदिक गोळी आहे ती घेऊन यायची आहे आणि तीच फक्त वापरायची आहे तुम्हाला कुठलेही दुसरे केमिकल लागणार नाही कोणतेही विषारी पदार्थ सुद्धा लागणार नाही मात्र याच गोळीमुळे चार ते पाच वर्ष त्या ठिकाणी तुमचे धान्य टिकू शकेल तर हे झेंडू कंपनीचे एक मुग्ध रस नावाचे एक बॉटल त्या ठिकाणी भेटते जी साठ रुपये किमतीची आहे आणि तिच्यामध्ये पस्तीस गोळ्या त्याच्यामध्ये येतात म्हणजे अगदी दीड ते दोन रुपयापर्यंत एक गोळी त्या ठिकाणी पडते तर ह्या दोन चार गोळ्या तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे फडक्यामध्ये बांधून या ठिकाणी तुमच्या धान्यामध्ये ठेवायचे असतात आता हे झाले चार उपाय पण आर्द्रता कशी कमी करायची बाष्पांचे प्रमाण कसं कमी करायचं तर त्या ठिकाणी काय करायचं आहे जो आपला न्यूजपेपर असतो वर्तमानपत्र असतं तर त्याचे तुकडे मोठ्या साईजचे तुकडे त्या ठिकाणी करायचे असतात आणि ते तुकडे पूर्ण तुमच्या धान्यामध्ये ठिकठिकाणी थरावर थर लावून त्या ठिकाणी ठेवायचे असतात ते आर्द्रता जरी वाढली तर ते आर्द्रता शोषून घेण्यास त्या ठिकाणी मदत करत असतात मित्रांनो दुसरी गोष्ट पॅकिंग पूर्ण ठेवायची आहे एखाद्या पत्राच्या कोठीमध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या ड्रममध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये त्या ठिकाणी ते तुमचं धान्य ठेवायचं की जेणेकरून त्याचा आणि वातावरणाचा कॉन्टॅक्ट अतिशय कमी आला पाहिजे तर ही जरी काळजी घेतली तरी किडी मुख्यतः निर्माण होण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी येत नाही तर ही होती मित्रांनो धान्य साठवणुकीच्या बाबीतील काही नैसर्गिक पदार्थाची माहिती मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद